नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. शिर्की चाल नंबर दोनच्या सभेत गणेश पाटील यांची फटकेबाजी. जिल्हा परिषद निवडणुकीला अवघे पाच दिवस शिल्लक असताना उमेदवार घरोघर जाऊन संवाद साधत आहेत, तर वाड्या वस्त्यांवर छोट्या छोट्या सभा घेऊन देखील मतदारांशी संवाद साधत आहेत. वडखल गटाचे उमेदवार प्रभाकर म्हात्रे उर्फ हरिओम आणि वडखल गणाचे उमेदवार प्रदीप म्हात्रे यांच्या प्रचारार्थ शिर्की चाल नंबर दोन येथे छोटेखानी सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये मसद सरपंच हरिश्चंद्र पाटील, सरेबागचे राष्ट्रवादीचे नेते गजाभाऊ पाटील, तालुका भाजप महिला आघाडीच्या प्रचिती पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर शिर्की गावचे भाजपचे युवा नेते गणेश पाटील यांनी या सभेमध्ये चौफेर फटकेबाजी करत विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिली. तसेच एक नंबरचे मताधिक्य शिर्की ग्रामपंचायत देणार असा शब्द देखील उमेदवारांना दिला. यावेळी जिल्हा परिषदेचे उमेदवार हरिओम शेठ म्हात्रे हे भावूक होऊन मतदारांचे आभार मानत मतदारांच्या सेवेसाठी आपण चोवीस तास उपलब्ध राहू असे शब्द दिले. यावेळी व्यासपीठावर शिर्की विभागाचे ज्येष्ठ नेते के डी म्हात्रे, उद्योजक राजू पिचिका, उद्योजक तथा राष्ट्रवादीचे नेते विजय कदम, डोळवी सरपंच परशुराम म्हात्रे, वडखलचे माजी सरपंच योगेश पाटील, वडखलचे माजी उपसरपंच प्रभाकर म्हात्रे, डोलवीचे अनिल शेठ म्हात्रे यांच्यासह शिर्की विभागाचे जुने जाणते कार्यकर्ते उपस्थित होते.
विचार एक सगळ्यांनी विचार करायला पाहिजे आज की गेले गेल्या जेव्हा काही दिवसांपूर्वी जिल्हा परिषदची उमेदवारी झाली, या जेव्हा जाहीर व्हायची होती, अर्थात हरिओम शेठ आणि त्याच्यासोबतच दुसरे काही देखील नावं त्या रेसमध्ये होती, पण जेव्हा उमेदवारीचा विषय होता हरिओम शेठ आणि आमचे नक्कीच, कारण हा विषय इथे मांडण्यासारखा आहे की कारण माझी ग्रामपंचायत आहे आणि आमच्या ग्रामपंचायत मधले हे विरोधकांचे प्रचाराचे मुद्दे झालेत की अरे हरिओम शेठ आणि गणेश हा छत्तीसचा आकडा शंभर टक्के आमचे विचार पटत नव्हते, पण आमचे वैयक्तिक वाद कधीच नव्हते. आमचा विषय होता की विकास, ते त्यांच्या पद्धतीने त्यांची विकासधारा इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न करत होतो, आपण आपल्या पद्धतीने मांडत होतो. त्यामुळे आपल्या दोघांचे नेहमीच आमचे वेगवेगळ्या पक्षातनं काम करत असताना नेहमीच टकराव होत होत्या. पण जेव्हा उमेदवारीचा विषय आला तेव्हा हरिओम शेठ भले माझ्याकडे नंतर आले असतील, पण सगळ्यात आधी जेव्हा आपल्या खारेपाटातल्या लोकांचा विषय होता की उमेदवारी भेटायला पाहिजे तर हरिओम शेठ सारख्या माणसालाच भेटायला पाहिजे.
कारण आज या विका खारेपाटात जर कोणी पाण्याच्या विषयक लढलाय तर तो हरिओम शेठ आहे, कोणी रस्त्याच्या विषयक लढलाय तर तो हरिओम शेठ आहे. आमचे वैयक्तिक वाद खारेपाटाच्या विकासापेक्षा मोठे नाहीयेत आणि हे प्रत्येकाने विचार घ्यायला पाहिजे. इथल्या खारेपाटातल्याच नाही तर सगळ्यात पहिलं प्रथम तर शिर्की चालच्या प्रत्येक लोकांनी की आज विषय लक्षात घ्या की आज आपल्या विकासाचा जर कोणी कुठला विकास गंगा जर इथे आणायची असेल तर आपल्याला इथली जिल्हा परिषद मध्ये आपल्या विचाराचा माणूस पाहिजे, इथे इथल्या पंचायत समितीत आपल्या विचारांचा माणूस पाहिजे. बरोबर आहे ना? अर्थातच जर आपण ती कधी ताकद येईल की जेव्हा या लोकांच्या पाठी आपण खंबीरपणे उभे राहू, या लोकांच्या पाठी आपण ताकदीने उभे राहू, तेव्हाच या या उमेदवारांच्या पाठी जेव्हा आपण ताकदीने उभे राहू तेव्हाच आपण त्यांना जेव्हा जिल्हा परिषद मध्ये त्या शिवतीर्थावरती जाण्याची ताकद, तिथं बोलण्याची ताकद त्यांना देऊ, अर्थात पंचायत समितीत जाण्याची, पंचायत समितीत बोलण्याची ताकद देऊ, तेव्हाच आपण आपल्या इथना शासनाच्या माध्यमातून आपल्या इथपर्यंत आपल्या खारेपाटा अर्थात आणि सत्तेतल्या माणसापेक्षाही या समविचारीन आपल्या विचाराच्या सर्वसामान्यांसोबत जुळणाऱ्या मिळणाऱ्या विचारांची गरज आहे. म्हणूनच आपल्याला अरुण शेठ आणि प्रदीप शेठ यांना मोठ्या मताधिक्याने जिंकून द्यायचं आहे. आज आज विरोधक आज विरोधक सांगतायत की अरे शिर्कीतना शंभर मतांना भेटायची, चालीवर शंभर, अरे मी सांगतोय की शंभर मतं नाही, अगदी अगदी सगळ्यात जास्त मतांची पेटी असेल तर ती हरिओम शेठ आणि प्रदीप शेठचीच असेल. शिर्की ग्रामपंचायत आमचं चॅलेंज आहे, शिर्की ग्रामपंचायत मधनं जी पण पेटी फुटेल ती शंभर टक्के शेठ तुमच्या मताधिक्याची असेल. आणि आज कोणाची, आज बरेच जण बोलतायत, आज बरेच जण म्हणजे खारेपाटात आपल्या आपल्या ग्रामपंचायत मधले जे काय आपणच मोठे केले ते लोक आज सांगतायत की अरे की हा नाही हा होईल हा, अरे मला वाटतंय काही दिवसांनी हे लोक पंतप्रधान पण आपल्या शिर्की ग्रामपंचायत मधनं ठरवतील. हा, अरे शिर्की ग्रामपंचायत मधनं पंतप्रधान पण ठरवतील असं वाटायला लागले. एवढी मोठ्या गोष्टी करतात. आणि आज तुम्ही लोकांसाठी काय केलं, लोकांच्या विकासासाठी काय केलं हा विचार मांडलात तर तुम्ही शून्य आहात. लोकांसमोर बोलायला येताना तुम्ही लोकांसाठी काय केलं ही भूमिका महत्वाची आहे. आज इथे शिर्की चालच्या शेठ शिर्की चालच्या टोकातल्या भागात सुद्धा पाणी येतोय, पण तो पाणी आज आम्हाला सात सात दिवसांनी येतोय. तो आम्हाला तुम्ही तिथे शिवतीर्थावर गेल्यानंतर आम्हाला विश्वास आहे की तो अगदीच आम्हाला पुरेल इतकं पाणी दररोज नाही पण अगदी एक दिवस आज जरी आम्हाला पाणी आलं ना तरी आमचे लोक त्याच्यात ना खुश आहेत आणि आनंदी आहेत. बरोबर आहे ना? आमचा प्रयत्न शंभर टक्के आहे की आम्हाला दररोजच पाणी भेटावा. आणि शेठचा सुद्धा हरिओम शेठ असो किंवा प्रदीप दादा असो किंवा भाजपची वरिष्ठ मंडळी देखील असो, त्यांचा सगळ्यांचा प्रयत्न हाच आहे की आपल्याला दररोज पाणी खारेपाटात मिळावा. दररोज भलेही प्रत्येक दारात एक तास जरी पाणी गेला तरी आपल्या पाण्याची काय गरज फार मोठी नाहीये, पण किमान दररोज पाणी आला तर आपल्या आपला माणूस आपल्या आपल्याला काय गरजा आहेत, आपल्या आपल्या खारेपाटात महत्वाच्या गरजा काय, एक तर पाणी आणि दुसरा रस्ता. त्या व्यतिरिक्त आम्ही आमचे सुखी आहोत. बरोबर आहे ना चालकर? बरोबर आहे ना? मग आपण कोणाला बाजू द्यायची आहे?
जोरात बोला, जेवल्यानंतर नक्कीच आवाज फुटेल, पण आता सुद्धा आवाज आले पाहिजे. शिर्की चाळचा आवाज जोरात आले पाहिजे. कोणाला बाजू द्यायची?
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.